नावानी होत त्यामुळं काही वेगळा निकाल होईल असं असा वाचत नाही पण मला अधिकृत माहिती नाही नाहीत हा निकाल कशा पद्धतीने याचं विश्लेषण करा काय सांगा दोन तीन विषय एक असं आहे की या निवडणुकीचं मतदान झालं त्याच्यानंतर मी 世界の感触をずっと。世界のまだ不利益がそられる。悲願に受け止めたん。まだいらにあったで。結、え、構、ーえー、まだえー、かしちゃうかゃもしれないし、まだいらに生きてもちゃうかも。さわびだ。いさあった。

प्रश्न आहे की महाराष्ट्रात सुद्धा निवडणुकीच्या पैसे वाचते अधिकृत म्हणजे हे निवडणूक पैसे देतात तसं नाही सरकारच्या अधिकृत महा महाराष्ट्रात नाटीबाई तसंच या वेळेला बिहारमध्ये झालेले आता प्रश्न असा आहे इथून होतच्या निवडणुकीत ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीने पैशांचं वाटप करून निवडणुकीला सामोरं जायचं ही भूमिका घेतली तर एकंदर निवडणूक पद्धतीच्या बदल लोकांचा विश्वास याला धक्का बसेल तर काहीची चिंता आहे एवढ्या मोठ्या काळात पैशाचं वाटप करणं ते योग्य आहे का याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे निवडणूक आयोगाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे निवडणुका स्वच्छ पारदर्शक पद्धतीनं व्हावेत याच्या कुणाची दूरच असायचं कारण नाही पण दहा हजार दहा लाख हजार रुपये ही काही लहान रक्कम नाही आणि विशेषतः याचा प्रणाम काय होतो हे मी एकेकाळी बारा वर्षीच बघत असतो बारावर्षीचं वैशिष्ट होतं आज नाही पन्नासशे बसका पूर्वी की म्युन्सिपालटीची निवडणूक आली की लोक वाज वाढायचे मतदानाच्या अध्यादि त्यासाठी वागायचे हे काय धरण्याची गरज नाही आणि ते वास्तव झालं की निवडणुकीचे निकाल काय लागले हे काय ते लहान करणार होत पण आता राज्यात पन्नास टक्के या महिलांचं त्यांना दहा हजार रुपये देणं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सावर राहणार याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ होतात का यासंबंधी लोकांच्या मनात नक्कीच हा असा इलेक्शन कमिशननी केला प्रत्येक वेळी अनेक स्वराज्य संस्थाच्या देखील निवडणुका येऊ पाहत आहेत काही काही ठिकाणी आता चंदगड या ठिकाणी आपले राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादीची युती झालेली पुणे जिल्ह्यामध्ये काय चित्र होईल मला कुठल्या जिल्ह्यात काय माहिती माझ्या खर्चा चर्चा आमच्यात झाली आणि आमच्यात चर्चा अशी झाली की ज्या स्थानिक नियोजक आहेत पंचायत सदस्य या निवडणुकीत पक्ष म्हणून आपण कधी जात नव्हतो याच्या आधीच्या निवडणुकी आम्ही पार्टी म्हणून या निवडणुका निघाल्या होतो आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार याच्या वतीने आम्ही निकाल घेतो की त्या तालुक्यात किंवा त्या जिल्ह्यात पक्षाचे जे जे आहेत स्थानिक स्थितीवरून

भाजप असे म्हणते की अनेक आपण अनेक वर्ष बघितले की मुंबई ही शिवसेनेची त्या ठिकाणी महापौर झालेला आहे परंतु आता महायुतीतन महापौर केला जाणार असं ठामपणे सांगितलं जातीच नाही काय साहेब आचारसंहिता लागू झाल्यानंतर किंवा आचारसंहिता दरम्यान निवडणूक आयोगानं या जे दहा हजार रुपये जाहीर केले होते त्याला परवानगी देणं आणि पूर्वी अशा प्रकारच्या कुठल्या योजना जाहीर केल्या तर त्याला निवडणूक आयोग आक्षेप घ्यायचा निवडणूक आयोगाचा हा दुटप्पीपणा किंवा त्याची कामकाजाची पद्धत बदलली असं वाटत नाही गोष्ट खरी आहे की निवडणुका जाहीर होण्याच्या आधी या पैशाचं वक्तव्य फिर त्यामुळे आक्षेप घेता येत नाही पण ती योग्य आहे का हा पैसा कुठला सरकारी खजेनं सरकारी खजेना मतदान करा याच्यासाठी वापरणं याचा असं

याचा विचार साहेब केळीचे दर केळीचे दर खूप मोठ्या प्रमाणात घसरले तर शेतीच्या शेतमालाचे दर घसरले त्याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही सगळेजण निवडणुकाच्याच पार्श्वभूतीचा आरोप असा आरोप केला जातो आहे काय साहजिकच असणार पण केळीचा विश्वास नाही त्याच्या आजच काही आणि मी કેનારી દેશ દોન દિવસ સંપર્ક સાધનો અને એક કાયમ પ્રકારની વ્યવસ્થા કરતા મારા એક તીન ચાર વર્ષ પૂર્વી આ પ્રશ્ન આવતા મારના પૈસા પાઠવ્યા અને તે માર્ફત નિદા આ अनेक लोकांना साहेब साखरेचे दर वाढले असताना देखील अजून उसाच्या दराची कोंडी सुटलेली नाही कोल्हापूरमध्ये उसाचे ट्रॅक्टर जाळले जातात टायर फोडले जातात ही कोंडी नक्की कशी म्हणजे याचा याला वाट कशी मिळाली पाहिजे हा आज ना तुम्ही शेवटी नुकसान करायचं उष्करा हा रस्ता नाही आता झालंय काय त्याची किंमत वाढवून देण्याच्या समजाची मागणी जी आहे तुम्ही किंमत उसाशी वाढवत ना आणि साखरेशी वाढत नाही मग ते द्यायचंच नाही आणि त्यासाठी लोकांच्या त्रास अरे हा प्रश्न लोकसभा हा अंग केंद्र सरकार के हमारे पंचायत है सर एनडीए की बड़ी जीत बिहार में दिख रही है क्या ख्याल है आपका एनडीए की बड़ी जीत बिहार में दिख रही है भाई है एक तो इसका स्वीकार चलेगा पड़ेगा कि उनको बहुत अच्छा समर्थन लोगों ने दिया है मगर आज क्या अखबार है सभी जगह पर नीद आई है कि उन्होंने महिला को दस हज़ार रुपये का जो किया इसका ये निर्देश है एनआईर इलेक्शन में इंसान यूनियन कम्य उनको दस दस हज़ार रुपये डिस्पूट करना चुनाव से पहले ये एक तरह का

भारत से चुनाव आने से पहले कुछ दिन इसी से के लाजमी बहन के नाम पे पैसे का जिससे डिस्ट्रीब्यूशन किया और इसका इंचार्ज इलेक्शन शुरू सर हर हर चुनाव हर चुनाव ऐसा होगा जो आरोप है बिहार में हर चुनाव पैसे बांट के होगा तो इसकी इसकी विपक्ष रोक होना चाहिए इस इसको विपक्ष क्या नहीं, नहीं नहीं। कुछ किया है नहीं ऐसा किसी ॲसिशनचा रिझल्ट कल शाम हम नजर अंदाज नाही इसीलिए पार्लियामेंट का सेशन शुरू हो जाएगा कुछ दिनों में मे तुम ऑोजिशन रिझल्टी हम लोग या कोई किसी ने बोलाय हम शामिल होंगे और इसके बारे में हम डिस्कस करेंगे ये बात इसी सिंपल नहीं है गवर्नमेंट जिसके हाथ में ये अधिकार का इस्तेमाल पैसे डिस्ट्रीब्यूशन करने में करना और इनका इलेक्शन सिस्टम प्रोडक्ट प्लान के ले जाति हो सकती है तो हम नजर रंडा नहीं कर सर वोट चोरी हम वैसे ही इसका अच्छा डिस्कस करेंगे अब कुछ ना कुछ सेट करेंगे चुनाव होने के बाद दो तीन महीने ये स्कीम चालू रहती बाद में ये योजना बंद होती ये, ये चुनाव होने पहले उसके बाद नहीं <laughs> बाद <में नहीं। laughs> सर के बार ईसआईआर के बारे में सर आपका क्या कहना है जो बीआर में मुझे लगता है कि अभी इसमें ध्यान देने की कोई आवश्यकता नहीं इसलिए ही है दस हज़ार सर वोट चोरी का आरोप जो हो रहा था वो वहाँ पर फेल हुआ ऐसा लगता है आपको महाराष्ट्र तो में भी मैंने कहा कि इलेक्शन ये पचास फीसदी महिलाओं का जो अवसर है उनको कैसे का वस्तु किया वही दे सर uh, आहे तर मोदींनी काल भाषण केलं पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्याच्यामध्ये असं म्हटलं की निवडणूक आयोगाचा आभार त्यांनी खूप चांगला नाव घेतला कसं बद्दल असं म्हणजे ग्रीन वेस्टर्न सेंट्रल आहे जे पैसे व्यवस्थित झाले या सगळ्या तरी निवडणूक आयोगाने लगेच भूमिका घेतली याचा आनंद ज्याला जरा झाला असेल त्याला होणारच सर चिन्हाच्या बाबतीत प्रत्येक वेळेस तारीख वाढवून दिली जाते परंतु निकाल मात्र लागत नाही आता एक वर्ष लागेल ला असं सांगितलं आता पुढच्या जानेवारीतली मोदक दिलेली आहे शिवसेनेला चिन्हाची सुनावणी संदर्भात आणि काळजीची जी आई जी आहे ती विचारशी आहे

कितपत पुढं फायदा होईल या आपल्या तुतारीचा फायदा होईल कारण आम्ही जो सरी केला असा रिखाणी आणि तुसारी याच्यामुळे आमच्या अनेक जागा सगळ्या झाल्या मी महाराष्ट्राच्या निर्णय आयोगाचा आभार मानतो की त्यांनी आमची जी तक्रार आहे तिचा स्वीकार केला अतिवृष्टी आणि पूरग्रस्त जे शेतकरी झाले होते मे महिन्यातली देखील शेतकऱ्यांना अजून मदत मिळाली नाही सरकारने आज पुन्हा निर्णय घेतलेला आहे की माती आणि मुरुम शेतकऱ्यांना मोफत देण्यात येईल परंतु मे महिन्यातल्या शेतकऱ्यांना देखील आम मदत नाही फक्त घोषणा होत आहेत आज माझ्या सकाळी सल्लापूर शेतकऱ्याचे आधी आणायची गोष्ट दुसऱ्याचे फोनच्या सत्तर हजार कोटीची आपण कर्जमाफी केली शेतकऱ्यांची वीस जून पर्यंत मुदत मागितली या सरकारने कर्जमाफी करता सरकार खरंच कर्जमाफी करेल शेतकऱ्यांची का फक्त आश्वासन देणार मला असं काय <laughs> कस हे शरीक्षी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे त्या आधीच अनेक जो आहेत आरोप होत आहेत निवडणूक आयोगावर आरोप होत आहेत आणि ज्युडिशियरीवर आरोप होत आहेत याच्या स्वायत्त संस्थांची सध्याची परिस्थिती की विश्वासार्हतेच्या दृष्टीने माझा दृष्टिकोनnavbar होतो तुम्हाला विश्लेषण करायला पाहिजे हे हे सी सी आणि अहसवरेंज सगळ्यांची आलेगी हे सी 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 असतील सर इज アニサレミミネアネクセリス。バリエンラ、イシシシンシカヒネジェン、センシャツオプジータウヘルゼン、アセロカナウアサイドビディレイ。アンシャワイシャジクス、イシシシンシャツオオニシアシャンガ、シロカンシャワナシシシ。アンシャリリインシシシシン ही त्यांनी केली पाहिजे आणि आम्ही पाहिजेत दोन दिवसापूर्वी साहेब अजितदाचा बारामतीत मेळावा झाला भाषण त्यांनी केलं मी साहेबांमुळेच मोठा झालेलो आहे आता परत या गोष्टी काढू नका